लोकांकडून उडली पाहत नाही. बस शेत शेतमजूर तर म्हणतात, बस शेत शेतीचं सांगतील, कर्मचाऱ्याचं सांगतील, व्यापाऱ्याचं सांगतील, पण ह्या भूमिहीन लोकांची कोणी चर्चा छेडत नाही. शेतकऱ्याला पैसे भेटतात, शेतीचे पैसे मिळतात, त्याला बोनस मिळतात.
पीएम किसानचे पैसे मिळतात.
हे घरच्या असं आहे की मी तीन दिवस कामाला बोलवते आम्हाला, चौथ्या दिवशी एक गुत्ता धान राहिला तर म्हणते घरच्या घरच्या आम्ही काटून घेऊ. त्याची बाई म्हणते घरीच काटून घेऊ ना, मी काल बोला आपले दोन सौ रुपये खर्च करावं. दुसऱ्या दिवशी मजूर बंद, मग मजूरला करावं का?
जातो की कुठं लोन उचलायला गेलो आपण तर सातबाराच नाही आमच्याकडे. आम तुम्ही शेतमजूर आहात तर आम्ही शेती राबायची आम्ही मजुरांनी आणि मलाई खायची शेतकऱ्यांनी. हे कुठला न्याय आहे शासनाचा?
नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. आणि आज आपण गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव तालुक्याच्या तिगाव ह्या गावामध्ये आहोत आणि आज या ठिकाणी आपण माझ्या मागे बघू शकता, या ठिकाणी काही लोक एकत्रित झालेले आहेत. तर ह्यांची एक आगळी वेगळी मागणी आहे. आपण आतापर्यंत अनेक अ, मागण्या अ, बघितलात, पण हे एक आगळी वेगळी मागणी गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव तालुक्याच्या तिगाव ग्राम या ठिकाणातून येत आहे. तर मागणी अशी आहे की हे जे आपल्या मागे दिसत आहेत हे सर्व भूमिहीन आहेत आणि शेतमजूर आहेत. तर यांची अशी मागणी आहे की शेतमजूर आहो आम्ही, आम- आमच्याकडे जमीन नाही आहे, जमीन नसल्यामुळे सातबारा नाही आहे आणि सातबारा नसल्यामुळे अनेक शासनाच्या योजनापासून आम्हाला वंचित राहावं लागते आणि आम्ही दुसऱ्याची शेतमजुरी करतो, आमच्याकडे जमीन नाही आहे, तर आम्हाला शासनाने काबिल कास्तकारी द्यावे अशी यांची मागणी आहे. तर यांनी एक गोंदिया जिल्ह्यामध्ये तिगाव या गावातून एक ही कल्पना उद्भवली आहे आणि एक संघटना त्या माध्यमातून तयार केलेली आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे जे आमदार आहेत संजय पुराम यांना सुद्धा त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि एक अ, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच राज्याचे अनेक मंत्री तसेच जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना सुद्धा निवेदन यांनी दिलेले आहे. तर आपल्यासोबत आहेत तिगावचे माजी सरपंच नंदा गोडीजी. अ, काय म्हणाल, अ, या ठिकाणी जेवढे लोक उपस्थित आहेत त्यांची जमीन नाही आहे?
सर, कसं आहे, आमच्या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व भूमिहीन लोक आहेत ना, त्या भूमिहीन लोकांना जमिनीपासून वंचित राहिले आहेत. सन उन्नीसशे अडुसष्टमध्ये ते पैसष्टच्या दरम्यानमध्ये शासनाची योजना आली होती. त्या माध्यमातून भूमिहीन लोकांना शेती वाटण्यात आली, सरकारने वाटून दिला, त्यांना सातबारा दिला. न सातबारा दिल्याच्या नंतर काही दिवसानंतर त्यांना बंद केला. हे काही त्याच्यापासून वंचित राहिले आहेत ना, त्यांना जमीन मिळाली नाही. आता सरकारचे अनेक प्रकारचे नियोजन येतात, जसा शेळीपालन, कुक्कुटपालन, दुधाळी गाय, अं, घरकुल, कोटा अशा प्रकारचे अनेक योजना शासन देतात, त्याच्यापासून ते वंचित राहतात. त्या माध्यमातून बँकाचा लोन अगर घेण्यास गेला तरी सातबाऱ्याची अट सांगतात. हे अशा प्रकारचे वंचित आहेत. त्यासाठी आम्हाला सर्व गोंदिया जिल्ह्याचे सर्व भूमिहीन लोकांपासून वंचित राहिल्यापासून सर्वांना शेती मिळवून दिल्या पाहिजे आणि त्यांना शासनाची योजनाचा लाभ मिळाला पाहिजे अशी सरकारची आम्ही मागणी करत आहोत.
तर अ, आपण आमदार संजय पुराम यांच्याकडे सुद्धा गेला तर काय बोलणं होतं त्यांच्या?
आमदार संजय पुराम साहेबाकडे आम्ही गेलो, निवेदन लावलं तर त्यांना म्हटलं ठीक आहे, आम्ही हे बाजू तुमची ठेवू आणि त्याच्या माध्यमातून का रस्ता निघते आम्ही ते रस्ता काढू असे आमच्याशी त्यांना वचन दिलं आहे. त्या माध्यमातून आम्ही आता समोरची पायरी उचलली आहे.
आता आपण मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री तसेच राज्यमंत्री, वनमंत्री, अनेक मंत्री आणि जिल्हा अधिकारी तसेच तहसीलदार यांच्या नावावर एक पत्र लिहिलेलं आहे, तर ते केव्हा देणार आहात आपण?
हो, आपण हे गुरुवारला आम्ही सादर करणार आहोत. गुरुवारला सादर करून सर्वांची रजिस्ट्री करून सर्व ऑफिसाला तहसीलदार, कलेक्टर, वन वनमंत्री अशा माध्यमातून जेवढे आपल्या जिल्ह्याचे अधिकारी आहेत आणि आणि आज खासदार आहेत, आमदार आहेत, तिथपर्यंत आम्ही आपली बाजू मांडू आणि ते आमच्यासाठी काहीतरी नियोजन काढून यार शेतमजुराला शेती मिळवून दिल्या पाहिजे अशी आमची मागणी आहे.
प्रमाणे या गावचे आपल्यासोबत अ, राजकुमार कटरे आहेत. काय म्हणाल, तुमची पण अ, जमीन नाही आहे, शेती नाही आहे?
आमच्या आजा पंजोबापासून आमची पण शेती जमीन नाही आहे व आम्ही शेतीपासून वंचित आहोत. आम्हाला मुलं वगैरे शिकतात, त्यासाठी काही कागदासाठी आम्हाला सातबारा मागवतात, तर तो आमच्याजवळ सातबारा सुद्धा नाही आहे व कशाही शेतीविषयी आम्ही योजना राबवण्याची प्रयत्न करतो, कशा पण योजना आम्हाला मिळत नाही. तरी त्यासाठी आमच्या शासनाचं म्हणणे आहे की आम्हाला आमच्या ज्या काही बँकेतून लोन वगैरे उचलायचं आहे त्या लोनासाठी पण आम्हाला सातबाऱ्याची गरज पडते व सातबारा आमच्याजवळ नसल्यामुळे आम्ही कोणत्याही शासकीय योजनेपासून निलंबित आहोत. तर आम्हाला शासकीय योजनेचे लाभ मिळणार असे योग्य पाऊल समोर सरकारने उचलून आमच्या आम्हाला काहीतरी मदत करावी अशी आमची शासनाला मागणी आहे. आमची मागणी जर पूर्ण नाही झाली तर आम्ही मोर्चे काढू, उपोषणावर बसू, अशा ज्या पण गोष्टी आम्हाला कराव्या लागतील आमच्या मागणीसाठी त्या गोष्टी आम्ही पूर्ण करू.
त्याचप्रमाणे आपल्यासोबत तिगाव ग्रामपंचायतचे माजी सदस्य आहेत अ, शेषरामजी निवारे. अ, काय म्हणाल, अ, म्हणजे की केव्हापासून तुमच्या मनात ही कल्पना आली की आमच्याकडे जमीन नाही तर आता आम्ही जमिनीची मांग करू, एक युनियन बनवू, तर काय काय जे लाभ आहेत ते तुम्हाला मिळत नाही आणि का म्हणून तुम्हाला आता शेती पाहिजे?
लहान लहान पोरा बरा, आम्ही गरीब माणसा, शेतमजुरी करनेवाले माणसा, आम्हाला एक तर बरोबर व्यवसाय बी नाही मिळत. तीन दिवस काम मिळते, चौथ्या दिवशी बंद. मग आपण आपले बाल बच्चा परिवार कसं कसं पालावा? आम्ही आपल्या मुलाबाळाला शिक्षण नाही देऊ शकत.
बड्या मुश्किलला सातवी दहापर्यंत दहावीपर्यंत तिगावला आपण शाळेला पाठवतो. याच्या बादमध्ये जर आम्हाला आमगावला पाठवायचं पोराला, या आमच्या म- पोरीला म्हणा, आमच्या मुलीला म्हणा, आमच्याजवळ सायकल नाही, कमायची नाही, आमची सायकल कुठून आली आमच्याजवळ? अच्छा अच्छा माझ्या कास्तकाराचे माणसं आहेत, कर्मचाऱ्याचे माणसं आहेत, लोक पोराबार आहेत, स्कूटीने जातात, मोटरसायकलने जातात, चार चाकाच्या गाडीने जातात ना. आम्ही गरीब माणसा काढला जावा, आमच्या दहा दहा किलोमीटर मोर- आमच्या पोरकाचा पायदल जाऊ नाही शकत. त्याला जावायला वेळ लागेल तर केव्हा शाळेत पोहोचल तो? आम्ही आपल्या पोराला शिक्षण बी नाही देऊ शकत, कारण की आमची हालतच गंभीर आहे ना. एक कपड्यापासून दुसऱ्या पोराला आमचा कपडा नाही, त्याला धुवाचा, त्याला लेवाचा. सरकार हर माणसाला, कर्मचाऱ्याला, व्यापाऱ्याला सगळं सुविधा भेटते ना. एकही असा चाहे नेता म्हणा या कोणी असा माणूस म्हणा की कर्मचाऱ्याकडे ह्या भूमिहीन लोकांकडे कोण उडणी पाहत नाही. बस शेत शेतमजूर तर म्हणतात, बस शेत शेतीचं सांगतील, कर्मचाऱ्याचं सांगतील, व्यापाऱ्याचं सांगतील, पण ह्या भूमिहीन लोकांची कोणी चर्चा छेडत नाही. कोणी नेता, आपण कोणत्या पक्षाचा नाही विरोध नसतो आपल्याला, कोणत्याही पक्षाचा विरोध नाही आम्हाला, लेकिन ह्या भूमिहीन लोकांपर्यंत कोणी नेता असा त्याच्या गोष्टीला मान्य नेत ना, त्याच्या गोष्टीला कोणी उचल- उच- उचलत नाही. शेत शेतकऱ्याला पैसे भेटतात, शेतीचे पैसे मिळतात, त्याला बोनस मिळतात,
पीएम किसानचे पैसे मिळतात.
पी ए किसानचे, त्याला पी ए किसानचे पैसे भेटतात एकतरी, वधून डीबीटी भेटतात त्याला. नाही आमच्या गरीब लोकांना काय भेटतात? ते पंचवीस किलो त- तांदूळ भेटतात आम्हाला, तर पंचवीस किलो आमचा पाच परिवार आहे, आम्ही पंचवीस किलोमध्ये कसं कसा पुरावा करावा एक महिना? कास्तकार असा आहे की बी तीन दिवस कामाला बोलवते आम्हाला, चौथ्या दिवशी एक गुत्ता धान राहिला तर मग ते घरच्या घरच्या आम्ही काटून घेऊ. त्याची बाई म्हणते घरीच तर काटून घेऊ ना आम्ही, काल बोला आपले दोन सौ रुपये खर्च करावा. दुसऱ्या दिवशी मजूर बंद, मग मजूरला करावं का?
एकीकडे शेतमजूर मिळत नाही असा पण प्रश्न निर्माण होते, काय म्हणाल त्याच्यावर?
होते होते ना, प्रश्न निर्माण होतो ना. आम्हाला शेतीला मग धान जसा आठ दिवस धान राहिला, आठ आठ कापतो, त्याच्या बादमध्ये बांधले बरं. मग ते तर आमच्या मुलाबाळा दहावी पाचवी शिकून मग नागपूर बॉम्बे जातात कमावलं, नाल्या साफ करावलं. मग कुठला मजूर भेटतील गावात? कोण मजूर काम देते? कोण कोण शेतकरी काम देते? वंचित संघटना तर हे आम्ही थोडासा इकड तिकडे करून राहिलो, पाच पचास दोन दोन सौ चार चारशे लोक आमच्याजवळ जमा झाले आहेत. पण आता आम्ही तिघापासून सुरुवात करून राहिलो सध्या.
तर म्हणजे अं, त्या- त्यानंतर तालुका आणि त्यानंतर जिल्ह्याची संघटना तयार.
जिल्ह्याचा, हा जिल्ह्याच्या आता तालुका मग जिल्हा अशापर्यंत आमच्या ह्या.
तर आतापर्यंत तुम्ही कोणत्या कोणत्या नेत्यांना किंवा अधिकाऱ्यांना भेटला?
आता तर आम्ही सध्या कोणत्याही अधिकाऱ्याला नाही मिळाला, पण याच्या बाबतीमध्ये अधिकाऱ्याला मिळू, चाहे आमदार म्हणा, खासदार म्हणा, मंत्री आपल्याला आपला पोहोचू. कशा संजय पुराम गेलतो ना आपण, त्यांना थोडा मार्गदर्शन केलं आम्हाला. बा म्हणलं की ठीक आहे, तुमच्या तुमच्या म- म- बोललेला आम्ही मान देऊ, या समोर आमचं वाढू, मंत्रालयामध्ये चर्चा तुमची मांडू.
असं इथपर्यंत आम्हाला सांगितलं त्यांना.
तसेच या ठिकाणी आपल्यासोबत भूमिहीन महिला सुद्धा आहेत.
माझ्याकडे माझं नाव आहे अर्चना सुधाकर हाडगे. मी तिगावला राहते आणि शेतमजूर आहे, भूमिहीन. माझ्याकडे जमीन नाही. आज माझ्या मुलाला शिकवायचं आहे. बारावी तर कशी का लोकांचे भांडे घासून केले, पण आता पुढे मी शिकू शकत नाही. एवढी काही अडचण जातो की कुठं लोन उचलायला गेलो आपण तर सातबाराच नाही आमच्याकडे. आम तुम्ही शेतमजूर आहात तर आम्ही शेती राबायची आम्ही मजुरांनी आणि मलाई खायची शेतकऱ्यांनी. हे कुठला न्याय आहे शासनाचा? तर त्याकरता आम्हाला पण काहीतरी लाभ मिळायला पाहिजे भूमिहीनाला, आणि सातबारा मिळाला पाहिजे. सातबारावर आम्ही काहीतरी कर्ज उचलू शकतो, लोन उचलू शकतो आणि आपल्या मुलाबाळांना शिकवू शकतो.
आपल्यासोबत तिगाव ग्रामचे आदिवासी समाजाचे गिरधारी मरसकोल्हे सुद्धा आपल्यासोबत आहेत. ते काय म्हणाल, काय सविस्तर मागणी आहे तुमची आणि कशी काय कल्पना तुमच्या अं, निदर्शनात आली आणि का म्हणून आता तुम्हाला अं, जमीन पाहिजे?
धन्यवाद. सगळ्यात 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 आधी तर तुमच्या Satya Ko Jano या न्यूजचे धन्यवाद करतो. आमच्यापर्यंत आल्यात, आमचे काही समस्या मांडण्याकरता, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. <clears throat> मी म्हणजे दादा बाबापासून मी म्हणजे भूमिहीन आहो आणि भूमिहीन असल्यापासून मला शिक्षण लेकराच्या शिक्षणात अडथळे आले, पुष्कळ सारे अडथळे आलेत. मी काड्या मोऱ्या विकून त्यांना शिक्षण केलो, शिक्षणाला पाठवलो, दहावी बारावीपर्यंत शिकवलो मी. पण आता ते समोरचं शिक्षण शिकवण्याकरता माझ्याकडे पैसे नाही जमले, माझे लेकराबारा म्हणजे शिक्षणापासून वंचित राहिले आहेत. म्हणून मी म्हणतो आमच्याकडे सरकारने लक्ष द्यावे.
तर या ठिकाणी आपण अनेक भूमिहीन नागरिकांशी चर्चा केलो आणि त्यांची काय मागण्या आणि का म्हणून त्यांच्या मागण्या आहेत ते सुद्धा बघितलं. तर आपल्यासोबत अ, पुन्हा एकदा रवींद्र नंदागवडी तिगावचे माजी सरपंच आहेत. काय म्हणाल, आता जर समजा तुमची मागणी पूर्ण झाली नाही तर काय पुढचे पाऊल राहील तुमचे?
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छितो की आम्ही खेड्यापाड्याचे राहणारे, आमचा एक छोटासा गाव तिगाव आहे. हा माझ्या गावामध्ये कमीत कमी भूमिहीन लोक पंचेचाळीस ते साठ लोक आहेत. तसे चिमणटोला हा गाव, त्या गावामध्ये पंधरा ते वीस लोक भूमिहीन आहेत. असे काही लोकांची अडीअडचणी आल्यात. ह्या माध्यमातून माझ्या कानावर थोडा त्याने सांगितला की साहेब, याच्याबद्दल आम्हाला आम्ही इतक्या वर्षापासून वंचित आहोत, आमच्या आजापासून दादापासून आम्ही भूमिहीन आहोत, पण सरकार आमच्याकडे काही लक्ष नाही देत. त्याच्यातून कोणत्या प्रकारचा आपला मार्ग निघू शकते, आपण शासनापर्यंत कसे पोहोचू शकतो, हा थोडासा यांना माझा मुद्दा माझ्याकडे मांडला. यांना मी मार्गदर्शन दिलो. मार्गदर्शन दिल्याने मी यांना संघटना बनवलं बनवण्यात तयार केलो आणि ह्या संघटनाच्या मार्फत आपण शासनावर पोहोचो.
पोहोचू शकतो. त्या माध्यमातून आमदार आमचे भाऊ पुरामजी यांच्याकडे जाऊन आम्ही निवेदन लावलो. आम्ही त्यांशी बोललो. त्यांनी म्हटलं की ठीक आहे, तुमचे जे मागण्या आहेत मी तुमच्या मागण्या फडणवीस साहेबांच्या समोर मांडतो, त्याच्या माध्यमातून का रस्ता निघते ते तुम्हाला कळवतो असे बोलला. अगर याच्यापर्यंत नाही झाला तर आम्ही जिल्ह्यापर्यंत जाऊ, मोर्चा काढू. मोर्चा काढून सर आपण कलेक्टर साहेबाच्या ऑफिसच्या समोर बसून आम्ही आपल्या मागण्या मागू. अगर तिथल्या नाही आला तर आपण पुऱ्या अख्ख्या महाराष्ट्राच्या भूमिहीन संघटन बनवून शहर आम्ही सरकारवर दबाव आणू आणि आम्ही आपल्या मागण्या पुऱ्या करू. आणि ह्या भूमिहीन लोकांना या जमिनीपासून सातबाऱ्यापासून वंचित आहेत त्यांना आम्ही सातबारा मागवू अशी मी सरकारची मागणी करतो.
तर आपल्यासोबत तिगाव ग्रामचे काही लोक होते आणि ते भूमिहीन लोक होते आणि यांचं असं बोलणं आहे की भूमिहीन आहो आणि सातबारा आमच्याकडे नाही म्हणून अनेक योजनापासून आम्हाला वंचित राहावं लागत आहे. आमचे मुलं जेव्हा शाळेत शिकतात तेव्हा सुद्धा अनेक समस्या समोर येतात, कारण आमच्याकडे सातबारा नाही आहे. शेळी पालन करायचं आहे, काही करायचं आहे, दुग्ध व्यवसाय करायचा आहे, अनेक योजनाचा लाभ घ्यायचा आहे, तर सातबारा आवश्यक आहे. तर अशामध्ये आमच्याकडे सातबारा नाही आहे आणि एकीकडे शेतकऱ्याला पीएम किसानचे पैसे मिळतात, बोनसचे पैसे मिळतात, शेतमजुराला तेही मिळत नाही आणि शेतमजुराला मजुरीही बरोबर बरोबर मिळत नाही आणि त्यामुळे बेरोजगारी कुठेतरी वाढत आहे आणि त्यामुळे आमचे जे मुलं आहेत ते बाहेर कमवायला जातात. तर या सर्व बाबीला घेऊन त्यांनी आता सध्या ह्या विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम यांच्याकडे ते निवेदन दिलेले आहेत आणि त्यांचे जे लेखी निवेदन जसे की आपण बघू शकता हे निवेदन पाठवणार असल्याची त्यांनी माहिती दिलेली आहे. जर त्यांची मागणी पूर्ण झाली नाही तर ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर सुद्धा उपोषणाला बसणार असल्याची त्यांनी चेतावणी दिलेली आहे. तर आता मात्र बघणे हे महत्वाचे राहील, काय ह्यांच्या मागणीकडे शासन प्रशासन लक्ष देणार काय, काय यांना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आंदोलन आंदोलन आणि उपोषणाला बसावे लागेल काय, हे सुद्धा मात्र बघणे महत्वाचे ठरले आहे. तर अशाच बातमी करता Satya Ko Jano न्यूजला बघत राहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.